पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून दोन मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकरपंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शुभम नगर फेज वन. दीड गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त तीस फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर सत्त्याण्णव त्रेसष्ट शून्य सदोतीस दोनशे सत्तावन्न, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंधरा सतरा एकोणचाळीस, चौऱ्याऐंशी ब्याऐंशी एक्क्याण्णव नव्याण्णव नव्याण्णव.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मकर संक्रांती हा सण देशभरात महिलांसाठी अतिशय उत्साह देणारा सण म्हणून ओळखला जातो. देवीच्या चरणी वाणवसा अर्पण केल्यानंतर महिला हळदी कुंकू समारंभाच्या निमित्तानं एकत्र येतात, संवाद साधतात. जशी लुटीच्या साहित्याची देवघेव होते तसेच विचारांची देवघेव देखील व्हावी. एकत्र आलेल्या महिलांचे प्रबोधन व्हावे, त्यांना मार्गदर्शन व्हावे आणि यातूनच विविध खेळाचा आनंद देखील या महिला वर्गास घेता यावा या हेतूनं पंढरपुरातील अनिल नगर परिसरात गुरुवार दिनांक तीस जानेवारी रोजी मोरया ग्रुप पाच हजार यांच्या वतीनं व पानकर व टमटम परिवार यांच्या माध्यमातून हळदी कुंकू समारंभ व महिला संवाद कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं होतं. महिला मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत घरोघरी हळदी कुंकवाचा समारंभाचं आयोजन करतात. त्याचेच औचित्य साधून मागील तीन वर्षाची परंपरा कायम ठेवत महिलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी युवक नेते लाला पानकर, समाजसेवक भाऊ टमटम मित्रपरिवार यांच्या संकल्पनेतून काल पंढरपूर शहरातील अनिल नगर येथे भव्य हळदी कुंकू समारंभ आणि खेळ पैठणीचा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून सोलापूर जिल्ह्याचे माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या सुविद्य पत्नी सीमाताई प्रशांत परिचारक, अमृताताई प्रणव परिचारक यांच्यासह पंढरपूर शहरातील विविध क्षेत्रातील प्रतिष्ठित महिलांनी उपस्थिती लावून दीपप्रज्वलन करून मनोगत व्यक्त केलं. या कार्यक्रमास आलेल्या सर्व मान्यवरांचा सन्मान मोरया ग्रुप पाच हजार यांच्या वतीनं करण्यात आला. तर यावेळी संगीत खुर्चीसहित विविध खेळाचा आस्वाद परिसरातील महिलांनी घेतला. या आयोजनाबद्दल सीमाताई प्रशांत परिचारक, अमृताताई प्रणव परिचारक यांच्यासह आलेल्या प्रमुख अतिथींनी आयोजकांची प्रशंसा केली. यावेळी सीमाताई प्रशांत परिचारक यांनी आपल्या मनोगतात बोलताना सांगितलं की आपल्या घराला घरपण देताना हा प्रापंचिक गाडा सांभाळताना महिला नेहमी कौटुंबिक जबाबदारी सक्षमपणे पार पाडत असतात. माहेर सासर यातील त्या भक्कम दुवा असतात. त्यामुळे दररोजच्या धकाधकीच्या जीवनातून काहीतरी मनोरंजनात्मक कार्यक्रम आपल्या महिला भगिनींसाठी व्हावेत म्हणून युवक नेते लाला पानकर व समाजसेवक भाऊ टमटम यांच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. त्यामुळं अनेक महिलांना हळदी कुंकू आणि खेळ पैठणीचा लाभ घेता आला. त्यांच्या हातून असेच विविध सामाजिक उपक्रम घडावे असे आवाहन त्यांनी यावेळी केलं. या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमास प्रभागातील महिलांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद नोंदवत या कार्यक्रमाचा लाभ घेतला. यावेळी विजय झालेल्या मान्यवरांसह खेळामध्ये सहभागी नोंदवलेल्या महिलांना सुद्धा भेटवस्तू देत पानकर यांनी सर्व महिलांचा सन्मान केला. यावेळी महिलांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं होतं. त्यावेळी जम जमलेल्या महिलांनी ज्या पद्धतीनं आम्हाला हक्काचा समाजसेवक मिळाला आहे त्याच पद्धतीनं प्रभागात हक्काचा नगरसेवक मिळावा अशी अपेक्षा व्यक्त केली. तर दुसरीकडे हळदी कुंकू आणि खेळ पैठणीच्या माध्यमातून युवक नेते लाला पानकर यांनी नगरपालिकेची मोर्चे बांधणी केल्याची चर्चा पंढरपूर शहरात होताना दिसून येत आहे.
प्रथम आपणा सर्वांना नवीन वर्षाच्या संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण इथे संक्रांतीच्या हळदी कुंकाच्या निमित्ताने जमलो आहोत. पानकर व टमटम परिवार यांच्या संकल्पनेतून आणि मोरया ग्रुप आयोजित इथे आज खूप मोठ्या प्रमाणात असा छान कार्यक्रम हळदी कुंकाचा आयोजित होत आहे आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण महिलांमध्ये असणारे काहीतरी सुप्त कलागुण असतील किंवा त्यांना रोजच्या धकाधकीच्या जीवनात काहीतरी थोडा थोडासा विरंगुळा मिळावा या दृष्टीने आपण इथे वेगवेगळ्या प्रकारचे खेळाचं आयोजन केलं, उखाण्यांच्या स्पर्धा घेतल्या, संगीत खुर्ची असे वेगवेगळ्या खेळांचं आयोजन केलं आणि त्यांना रोजच्या जीवनातून थोडासा विरंगुळा दिला. त्याबद्दल आपणा सर्वांचे मी खूप खूप आभार मानते आणि असेच समाजोपयोगी कार्यक्रम या परिवारातर्फे आणि या मोरया ग्रुपतर्फे व्हावेत अशी सदिच्छा व्यक्त करते आणि आम्हा सर्वांना इथं बोलवून आपण आमचा मान केला त्याबद्दल आपण सर्वांचे आभार मानते आणि पुन्हा एकदा सगळ्यांना संक्रांतीच्या शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवते.
वर्षाच्या आणि मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आत्ताच काकूंनी सांगितल्याप्रमाणे पानकर परिवार आणि टमटम परिवारांनी हळदी कुंकाचा जो समारंभ घेतला त्याला मिळालेला हा उत्स्फूर्त उत्स्फूर्त प्रतिसाद बघून खूप आनंद होतोय. सगळ्या जणी ज्या माता भगिनी आहेत त्या सगळ्या जणी आपल्या घरातले काम उरकून स्वयंपाक किंवा आत्ताच पानकर वहिनीने मला येताना सांगितलं की पाण्याचे टायमिंग आहे हे सगळं, त्याच्यामुळे आपण टाइम पुढे ढकलला म्हणला कार्यक्रमाचा. पण खूप छान वाटलं की एवढं सगळं घरातलं काम करून देखील तुम्ही एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद या कार्यक्रमाला दिला. आणि दोन्ही आपल्या भावांचं पण खूप कौतुक करूया बंधूंचं की त्यांनी आपल्यासाठी हे नवीन स्टेज निर्माण करून दिलं आणि असंच त्यांच्याकडून आपल्यासाठी वेगवेगळे उपक्रम घेतले जावोत असेच त्यांना म्हणजे विनंती करते की सगळ्या महिलांसाठी वेगवेगळे कार्यक्रम राबवत जावा. आणि सगळ्यांना परत एकदा शुभेच्छा देते. फार कार्यक्रमाचा लांबवायला नको, इथेच थांबते. Thank you.
तसं माझ्या बंधूंचं फक्त दोन शब्दात कौतुक करते. तसं आज काकू आणि वहिनी तुम्हा दोघींना पण सांगते, तसं आज टमटम आणि भाऊ आणि लाला हे माझे रक्ताच्या नात्यापलीकडचे बंधू आहेत, पण त्यांचं कार्य इतकं छान आहे ना, प्रत्येक वर्षी ते असं कार्यक्रम घेतात, प्रत्येकाच्या मदतीला धावून जाणारे दोघं असे एक सख्या भावंडासारखेच आहेत. आणि आज त्यांचं इतकं छान कौतुक वाटतं की इथं पाचशे नव्हे तर हजार महिला आले तर कोणी नाराज होऊ नये असे प्रत्येकाला बक्षीस ठेवून आणि त्या महिलांचं स्वागत त्यांनी खूप छान केलेलं आहे. आणि त्या दोघांचं कोळी समाजाची रणरागिणी खूप आभारी आहे. असेच कार्यक्रम दरवर्षी घेऊन प्रत्येक महिलांच्या स्त्रियांचा मान सन्मान त्यांनी करावा एवढीच विनंती करते.